गडबडीत आले आणि दावच आणला नाही. आता काय करायचं? ए bandya,
काय काय आयशू?
ए ऐक ना, एक काम होतं तुझ्याकडं.
काय
अरे मी रानात चालले वज काढायला आणि नेमकं गडबडीत आले आणि दावच नाही आणलं. तेवढं दाव घेऊन येतो का? मला वज बी उचलून देशील तू?
कुठे ठेवले जावं?
चिचाच्या झाडाखाली आहे.
झाडाखाली होय?
हा लवकर घेऊन ये तर मी वज कापून ठेवते.
आणतो की. हा हा, चांगला असा मोठा कवळा काढा गवताचा.
हा काढते काढते, लवकर घेऊन या.
आणि लगेच आलो.
हा माझं वज कापून झालं पण ह्यो bandya काय यायचं नाव घ्यायना. कधी दावा आणायचा, कसं न्यायचं आता मी वज, मला काही कळा ना गड्या. ए karnya, ए अरे इकडे ना.
का हो ऐश्वरी?
अरे बरं झालं तू आला. त्या बंड्याला मी दावा आणायला लावलो, तो काही ना अजून.
हा,
मला एवढं वज उचलू लागतो का रे? आणि दाव नाही जरा ते बांधू लाग ना मला.
अहो कशाला जावेच गरज लागते, हो बाजूला तुम्ही.
देतो बांधून?
हा दोनच मिनिटात येतो बाजूला.
वा वा दे दे.
काय तुम्ही पण लवकर यायचं ना जरा.
अरे बाबा काय सांगायचं,
माझं गुरांचं खायला काढून कवाच झालं.
अरे मी लय वेळची आले, मी बंड्याची वाट बघत होते.
हा का?
नीट बांध बर का, मधीच नाही तर सुटायचं वाटत.
अहो नाही सुटत ऐश्वरी, मी काय आज बांधतोय राव. द्या इकडे तिकडे.
झालं धर,
उचला.
हात लाव की उचला काय.
अहो काय तुम्ही नुसतं बोलायच्याच कामात आहे राव. उचला घ्या खांदेव. हम्म. चला घरी जायचे ना, चला मग.
हा घरीच जायची, चल चल.
ए, छोटा ते पहिलं मला दवाखान्यात घेऊन चल.
कर काय झालं?
अरे ते आयुष्याचं कुत्रं चावलं राव मला.
एवढं चावलं?
हो ना, लचकाच तोडलाय त्यांनी.
अरे पण तू कशाला ताड फाडायला तिच्या घरी गेलता?
ayashu म्हणली मला घरी येऊन दावान, तुम्ही दावा गेलो तर कुत्रं चावलंय.
दावा आणायला गेलता वय?
हो हा
म्हणजे तिचं काम होत, तिचं काम करताना कुत्रं चावलं ना तुला?
हो.
नाही नाही, मग bandya दवाखाना राहू दे, आधी तिच्याकडनं भरपाई घेऊ आपण.
अरे भरपाई पुन्हा घेऊ बाबा, पहिलं दवाखान्यात चल.
अरे बाबा एकदा बरं झाला तू दवाखान्यात गेला मग कोण भरपाई द्यायला मोकळे? आधी भरपाई घेऊ चल. अरे एवढं चावलंय कुत्रं तुला, पिसाळला पिसाळला मग तू?
पिसाळन का मी?
हा मग कुत्रं चावलं काय सोपं असतंय का?
नाही मग आधी भरपाईच घेऊ.
नाही नाही, अशी कुत्री मोकळी सोडतात, आपली कामं सांगतात लोकांना करायला, आणि उद्या काय झालं मग? पहिली भरपाई घ्यायची सगळी. चल तू कुठे गेली ती?
ती वावरात आहे, ती गवत आणायला.
कशाला वावरात गेली? हा बरं, तिचं गावातून तू दावा आणायला घेतला ना जाऊन कुत्र. चल पहिली भरपाई माग, चल.
चल.
काय आयुष्य नाही, सकाळच्या बारी आला असतं ट्रॅक्टर पण नेला असतं तुमचं होतं म्या.
जाऊ दे बाबा आता जाऊ दे. बरं आता तुम्हाला एवढं काम करू लागलाय ना, तुला मी घरी चहा पाजते, चल.
चला.
अरे काय तुषार, नुसता बसलेला दिसतो कायम, कधीतरी काम धंदे करत जा.
काम लय काम आहेत, पण तू आल्यापासून तुम्हाला सुधरूनच देत नाही काय काम करावं आणि काय नाही ती.
होय, मला तर कधीच कामाला गेलेला दिसला नाही आल्यापासून.
हा. लय काम असतात.
अरे कुठं काम केलं पण तू आतापर्यंत?
काय कामच नाही करीत कमी, ट्रॅक्टरवर लय काम असतात मला.
कधी तर बघितलं नाही मी.
बघितलं नाही?
नाही.
आता तू असती घरात आणि काय बघणार मला?
पण कळतं ना माणूस कामाला जातय का घरी बसतय ते.
बर ते शाळा कधी चालवणार ते कॉलेज?
अजून एक महिन्याने चालू होईल.
एक महिना आहे होय.
हम्म.
बरेच दिवस सुट्ट्या दिल्या मग काय.
आता आईला तुषार, मामाची पोरगी घरी आल्यापासून तुझं तर घरच सुटाय ना बाबा.
हा घर सुटाना होय. काय म्हणायचे, रिकाम टेकडा म्हणायचे का मला?
घरीच असतो सारखा. नाही तसं नाही म्हणायचं, असतोच म्हणा. पर ते जाऊ दे, माझं ना तुझ्याकडे एक काम होतं, करशील का?
काय नाही नाही लय काम असतात मला. तू काम कराय काय रिकाम टेकडा आहे काय मी?
अरे कर की काहीतरी काम धंदे कर.
आपण हीच काम मला सुधरून देत नाही, दुसरे काय काम करायचे
जा, त्यांचं काय काम आहे बघ आता.
अरे लय मोठं नाही, छोटंसंच काम आहे, पटकन होऊन जाईल.
असं म्हणते का?
हा
बरं ठीक आहे, तू म्हणतीत म्हणून, नाही दुसरं कोण असत असं कॉलला असत.
हं, बरं जा आता.
हा
हो.
चल
<laughs> चल हा आलो बर का,
सांगते काय काम आहे ते, चल.
हो हो.
घरात बस.
हा.
चल बरं तू. हे बघ आयशू, आयशू एक मिनिट, हे काय बघ.
काय काय काय
काय म्हणजे दिसत नाही का तुला?
ए काय झालं?
ए, अरे काय करण्या, तुझं कुत्रा चावलंय त्याला, त्याला पहिला दवाखान्यात घेऊन चल बरं आणि नुकसान भरपाई देऊन टाक त्याची.
ए माझं कुत्रं चावलं कशावरून? आणि माझं कुत्रं असं चावत नाही कधी कुणाला.
वा, तुला काय माहिती, तुझ्या समोर बोळा बाबड वागत असेल ते. तू गेलो किती चाठाळे माहिती का तुला? अरे काच कुणी चावलं बांड्याला, एवढा लचका काढलाय.
हा एवढा लचका काढलाय. काय नाही, माझं कुत्रं भोळं भाबड्याचे.
काय नाही अगं खुशाल मी बघितले गुरावानी ओरडत होता bandya, किती त्रास झालाय माहितीये का त्याला?
हा काय
नाही एवढं काय नाही. आ!
बघ बघ ओरडतोय तो, कुत्रा चावल्यापासून कुत्र्यावानी ओरडतोय. अगं थोडंफार तरी त्याच्यावर दया कर आणि यांना त्याचा सगळा खर्च देऊन टाक दवाखान्याचा.
नाही
मी मी का खर्च द्यायचा?
जा दे आयशू, कशाला खर्च उगाच नाही का खर्च बी- आ!
हाय का नाही?
आय, खरा आयशू खर्च द्यावा लागतंय.
अरे पण मी का खर्च द्यायचा?
अगं काय म्हणजे तुझं काम करायला गेला तर होतो, त्याचं काय बरं वाईट झालं असेल तर?
माझं काय काम केलं त्यांनी?
काय काम केलं म्हणजे? आता हे तू चारा तुझं जाणार सांगितलं होतं ना.
आणून तर बोंब नाही पाडली त्यांनी. आलाय तासानी तर मी निम्म्या रस्त्यात आले वज घेऊन.
वा, म्हणजे त्याला कुत्र्यानी फाडला तरी चालेल पण तुझा चराट आणून दिलं पाहिजे ना. अगं किती किती त्रास होतोय त्याला बघ ना जरा एकदा.
नाही एवढं काय नाही वाटत.
बघ बघ उभं राहता येईना त्याला एका पायावर.
त्रास व्हायला इकडे.
हा, तारास होऊ दे, पण मी नाही भरपाई बिरपाई देणार. दुसरं नाही देणार.
भरपाई नाही देणार.
एक काम कर bandya, हिच्या विरोधात आहे ना आता आंदोलनच कर तू.
नाही, जाऊ दे, आंदोलनाला कशाला हं?
कशाला म्हणजे?
नका.
अरे ही अशीच आहे ना तुझ्यासारख्या भोळ्या भाबड्या कामगारांची फसवणूक होती. तू तिचं काम करायला गेलता ना?
क- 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 काम कर. कोण कोण काम कर?
तू कामगार ना?
मी होय?
हा
मी काम कर? अ, खरं मी काम कर आहे. मी काम हं?
हा हे बघ, तू कामगार आहे, तुला तुझा हक्क मिळालाच पाहिजे. आणि नसन मिळत तर तुझ्या मालकाविरुद्ध आहे ना उपोषण कर, आंदोलन कर, मोर्चा काढ, बस येतो उपोषणाला.
bandya तुम्हा विरुद्ध उपोषणाला बसणार नाही ना?
हं? नाही नाही नाही. ए!
बसला त्यो
ए अरे bandya, ए ही असलं काही चालणार नाही, मी आताच सांगते बर का.
कामगार एकजुटीचा.
हं.
आ, इथे असो.
हा हमारी मांगी
अ, पुरी करो,
नुकसान भरपाई
भेटलीच पाहिजे.
ए मी काय देणार नाही नुकसान भरपाई, काय करायची ते करा.
बघ. वा, असं शोषण करा तुम्ही कामगारांचं. भोळ्या भाबड्या गरीब लाचार कामगारांनी काय करायचं या?
ए अरे काय चाललंय तुमचं? अरे bandya का फटकल मारून रस्त्यात बसलाय?
बसला नाही तो उपोषण करतोय, उपोषण करतोय.
हे खाली तरी ठेव, मला दिसा नाही तो छोटा हत्ती.
हा
काय झालंय? उपोषणाला का बसलाय हा?
काय झालंय karnya सांग काय झालंय तिला?
अहो वहिनी, त्या आयुष्यवहिनी त्याला काम सांगितलं होतं करून चला आणायला, ते गेलं घरी चला आणायला, त्याच्या पायाला चावलं कुत्रू. आता ते मागतोय भरपाई आयुष्यवहिनी आणि आयुष्यवहिनी काय देईना, ते बसलाय उपोषणाला.
काहीच कळलं नाही.
काय कळलं?
अगं ह्यानी ना हिने याला काम सांगितलं होतं घरातनं चारट आणायचं, तो काम करायला गेला आणि त्याला चावलं कुत्र. आता मला सांग, जर हिने एखादं काम जर बांड्याला सांगितलं असेल आणि ते करताना बांड्याला अपघात झाला तर खर्च कुणी दिला पाहिजे?
आयशुनी.
हा हेच म्हणत होतो मी.
होय मी आलो बरं का.
ए अरे
ए, बरं छोटा ती झालं उपोषण, उठू का आता?
उठू.
बस इथं तुझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत नुकसान भरपाई घेतल्याशिवाय उठायचं नाही. बरोबर आहे का नाही मंदा? याला एक तर एवढा त्रास होतोय, किती ओरडतोय माहिती का ते तुला?
नाही एवढं काय नाही होत त्रास. हो, मध्ये लय त्रास होते ग.
हा ना,
बघ लाचका म्हणजे इवळतोय ग, तडफडतोय जीव नुसता त्याचा.
लचकाच तोडलाय कुत्र्यानी.
हा बघाय दिसतंय की दिसतंय दिसतंय.
हा, दिस.
दिसतोय म्हणजे.
ऊन लय झालंय, रात्री जागरूक झाली मग झोप नाही. आता मस्त आहे ना झोपतो. हा, अग, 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 अग.
हो सरपंच, अहो झोपताय कुठे, चला लवकर उठा तुम्ही.
ए यार चला कुठं, झोपू दे जरा, आराम करू दे.
ओ नका झोपू, चला तुम्ही लवकर चला, उठा उठा लवकर.
अरे का चला, कुठं चला?
अहो तिकडे गावातल्या लोकांना नाश्ता उपोषण केले, चला तुम्ही लवकर.
आता कोण उपोषणाला बसलंय? काय गरज पडली उपोषणाची आता कोणाला?
अहो ते तिथे गेला विचारा त्याला का बसलेलं का नाही, चला तुम्ही लवकर उठा उठा.
अरे करू दे मला आराम.
ओ सरपंच, तुम्ही सरपंच काय झालाय? तुम्हाला लोकांचे प्रश्न सुटवत नसेल तर मला सरपंच करा, मी सोडतो लोकांचे प्रश्न.
बरं येतो बाबा येतो, थांब.
चला लवकर.
हे गोदाड्या तरी ठेवतो ना आतमध्ये.
अहो मी आलो ठेवतो, राहू द्या तुम्ही, चला लवकर पहिलं.
बरं थांब, चष्मा घेऊ दे मला.
ते बघा तुमचं इथंच बाळात पण व्हायला बसले, चला लवकर.
काय बाबा तू एक आहे ना, मला अजिबात आराम करून द्यायचा नाही. आणि गावातली लोक एक.
छोटा चल ना घरी.
अबे,
ए यार तुम्ही असं का बसले इथं रस्त्यामध्ये?
बघा ना सरपंच, उगा आयुष्याला त्रास दिलेत राव हे.
मग काय तर.
ए, ए, मला सांगा काय झालं ते.
हाव सरपंच, आयुषूने ना बंड्याला काम सांगितलं होतं. ते काम करण्यासाठी bandya आयुषूच्या घरी गेला. तिथं आयुषूचं कुत्रं बंड्याला चावलं. तर ते- तिचं कुत्रं चावलं म्हणल्यावर हत्तीचं म्हणणं आहे की आयुषूने भरपाई दिली पाहिजे, म्हणून हे सगळे इथं बसले.
अरे कुत्रं चावलंय ना, इथं बसण्यापेक्षा त्याला दवाखान्यात घ्या ना.
हा.
ए चल.
नाही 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 नाही, एक मिनिट सरपंच, दवाखान्यात नाही म्हणजे दवाखान्यात नेता येईल, पण नुकसान भरपाई कोण देणार? जोपर्यंत नुकसान भरपाई भेटत नाही ना तोपर्यंत आम्ही डेड बॉडी हलून देणार नाही.
अरे ती काय डेड बॉडी आहे का? अरे जिवंत माणूस आहे ना त्यो.
अ, जे काय असेल ते इथून हलूनच देणार नाही आम्ही. हा, एकतर्फी न्याय यायचा नाही बरं का तुम्ही इथं, नाही तर तुमची काय गरज नाही इथं, आम्ही आमचं बघून घेऊ. कामगारांना दडपायचा प्रयत्न अजिबात नाही करायचा तुम्ही.
अरे ओरडू नको. आयुषू तू सांगितलं होतं का त्याला काम?
अहो सांगितलं होतं पण त्यांनी ते कामच नाही केलं.
अरे काम नाही केलं पण तुझ्या घरी तर आलता ना त्यो.
आता घरी गेला का नाही ते बघायला, मी कुठं घरी होते, मी रानात होते.
आणि कुत्रं कोणाचं चावलंय?
आता म्हणतोय माझं चावलंय, पण माझं कुत्रा आजपर्यंत कुणाला नाही चावलं का ग?
नाही नाही म्हणजे चावणारच नाही का ते? अहो बोलून चालून कुत्रं आलं ते.
अरे ठीक आहे, मला दिसतंय आता एवढं त्याला लागलंय, एवढं फार रक्त आलंय म्हणलं त्याला दवाखान्यात न्यावंच लागेल. आणि आयुषू हे बघ, होऊ नाही झाले, कुत्रं चावलंय त्याला, आता तू काय कर माहिती का, त्याला आहे ना नुकसान भरपाई द्यावाच लागेल. काय कर माहिती का, हजार दोन हजार रुपये देऊन टाक आणि विषय मिटून टाक.
देऊन टाक.
बरं ठीक आहे चालतंय, तुम्ही म्हणताय तर मग देऊन टाकते.
आणि गोळ्या बिस्किटाला पण शे दोनशे द्यावर त्याला.
हा ते पण देऊन टाक ग.
हा ते बी देते अजून.
आणि मग खायचं प्यायचं काय त्यांनी? एक तर इतकं दुखतंय त्याचं, वराडतंय ते मगासपासून. हे बघ झटका यायला लागले आतमधनं.
अरे पण तू त्याला लात का मारितोय?
लात कुठं सरपंच, लात मारली होय मी, माशा हाकलतोय,
अ- अरे मग असं हाताने कर ना, एवढं लागलेला का त्याला खुशाला असा लात मारितोय?
हाताने करू होय ते? नाही नाही मग तुमचं ठरलं का आता नुकसान भरपाई द्यायची का नाही? विषय भरकटू नका तुम्ही.
अरे देते म्हणला ना बाबा, जा त्याला दवाखान्यात घेऊन जा, काय होईन ते सांग मला, देते मी.
चल रे उड bandya.
आई शिकून घ्यायची का भरपाई?
नको
ए, ओ, नाही चल दवाखान्यात धरा.
त्याला आहे ना ए ब- पैसे घे आणि दवाखान्यात घेऊन जा. हा?
हा, हा, हा.
चल जाऊ का?
अरे कामगार एकजुटीचा,
ए, इजे असो इजे असो
कामगार एकजुटीचा, हमारी मांगे.
चला.
पुरी करो.
हा
अरे झालंय ना आता, कशाला ओरड,
हात लाव याला,
नाही झालं ना म्हणजे.
नको ना ओरडू आता, चला.
चल रे bandya.
ओ आयुष्य तुमचं या.
द्या.
तुषार जा तू, माझं काम आहे ना मीच करते.
का येतो ना मी.
नको नको, माझं काम ना लय सोपं आहे. ते काम करताना तुला काही दुखापत झाली तर उगाच नुकसान भरपाई मला द्यावं लागेल. माझं काम काय माहिती का तुला?
काय?
ती माझी ना एक कोंबडी लय आगाव आहे, तिला डाळायची फक्त, तेवढंच आहे. ते करताना तुला दुखापत झाली तर होईल चार आण्याची कोंबडी आणि बारा आण्याचा मसाला. राहू दे, करते मी हा.
आयला, चांगले छकुली बरोबर गप्पा मारीत बसलो होतो, बोलवायला आली. काम नव्हतं करायचं तर उगाच बोलावलं.